नमस्कार, मी पांडुरंग कदम. आपण पाहत आहात की मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे या ठिकाणी सर्व मराठा बांधव हा लढा लढत आहेत. परंतु असा लढत हा लढा लढत असताना काही लोकांचं या ठिकाणी पोट दुखतंय आणि असेच एक राजकारणी आहेत आणि त्यांचं नाव आहे रोहित पवार. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहणार आहोत की रोहित पवार काय म्हणले ते एकदा या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओच्या रूपामध्ये दाखवतोय. तर सर्वप्रथम बघा रोहित पवार काय म्हणले.
मला असं वाटतं की आजचं महाराष्ट्राची परिस्थिती बघता एक असे काही लोक जे आज सामाजिक क्षेत्रामध्ये काही लोकांसाठी लढत आहेत ते कदाचित जानेवारीमध्ये राजकारणामध्ये येतील का काय असं सुद्धा आम्हाला वाटतंय आणि तेव्हा काय होईल ते त्यावेळेसच आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना आज जे काही चित्र दिसतंय, जे कोणी लढत आहेत ते जानेवारीमध्ये ते काय भूमिका घेतात ह्याच्याकडे सुद्धा आपल्या सर्वांना बघावं लागेल.
बघा, रोहित पवार साहेब काय म्हटलेले आहेत की काही नाव घ्या ना तुम्ही स्पष्टपणे. आम तुमच्याकडे तुमच्या आम्ही तुम्हाला एक पवार साहेबानंतर तुमच्या घराण्यामध्ये एक चांगला नेता, एक चांगलं नेतृत्व, युवकांसाठी लढणारा नेता म्हणून आम्ही तुमच्याकडे या ठिकाणी रोहित पवार साहेब या ठिकाणी पाहत होतो. परंतु तुमच्याकडनं या प्रकारची भाषा येईल ही मात्र या ठिकाणी आमची बिलकुल अपेक्षा नव्हती. तुम्ही काय म्हणजे तुम्हाला आतापासून म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय राजकारणाचा चष्मा दिसतोय का तुम्हाला? तुम्ही पाहा ना, अहो तुमचं पहिलं कर्तव्य होतं की हा गोरगरीब मराठ्यांचा लढा आहे, तर या गोरगरीब मराठ्यांच्या लढ्यामागं तुमच्यासारख्या गर्भश्रीमंत मराठ्यांनी पाठीमागं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होतं. ही अपेक्षा या ठिकाणी आम्ही तुमच्याकडनं ठेवलेली होती, परंतु ती अपेक्षा बाजूलाच राहिली आणि तुम्ही मात्र या ठिकाणी असा संशय व्यक्त करत आहात की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी कदाचित राजकारणामध्ये उतरतील. तुम्हाला का भीती वाटायली मनोज जरांगे पाटील यांना राजकारणामध्ये उतरण्याची? तर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते राजकारणामध्ये या ठिकाणी उतरणार नाहीत. परंतु तुमच्यासारख्या राजकारण्यांना जर शंका येत असेल तर आमच्यासारखे गोरगरीब गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतील की साहेब तुम्ही या ठिकाणी या लोकांसाठी मात्र या ठिकाणी तुम्ही राजकारणामध्ये या. आलं का लक्षामध्ये? आणखी आमच्या बिलकुल मराठा बांधवांची सुद्धा इच्छा नाही आहे, मनोज जरांगे पाटलांची सुद्धा इच्छा नाही आहे. आमचा लढा फक्त आणि फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी आम्ही लढत आहोत की मराठ्यांना आरक्षण भेटावं, ह्या एकाच गोष्टीसाठी हा लढा आम्ही उभारलेला आहे. ना आम्हाला राजकारणाची आवड आहे, ना आम्हाला काही प्रॉपर्टी कमवायची आहे. आम्ही आमच्या घरच्या भाकरी खर्च भाकरी खाऊन आमच्या पदरचे दहा पाच रुपये खर्च करून हा गोरगरीब मराठ्यांचा लढा उभा केलेला आहे. म्हणजे तुम्ही तर आहेत ना तुमच्या आज्या पंजापासून त्या ठिकाणी राजकारणामध्येच आहात ना तुम्ही, मग आणखीनही तुमचा राजकारणाचा मोह दूर जात नाहीये का?
आम्हाला बिलकुल राजकारणामध्ये येण्याची इच्छा नाही. आम्हाला कोणाला, आमच्या मराठा आंदोलकापैकी कोणालाही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री होण्याची कोणाचीही बिलकुल इच्छा नाहीये. आमची एकच प्रामाणिक इच्छा आहे की या आरक्षणाच्या लढ्याला यश भेटावं, आमच्या गोरगरीब मराठ्यांना न्याय भेटावा, हीच या ठिकाणी आमची इच्छा आहे. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत या ठिकाणी उभं राहायला पाहिजे होतं, परंतु तसं न करता तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या रूपामध्ये मराठा आरक्षणाचं जे आंदोलन उभं राहिलेलं आहे याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला राजकारणच दिसतंय. म्हणजे लोक म्हणतात ती काही चुकीची गोष्ट नाही आहे. तुमच्या आजोबांपासून तुम्हाला राजकारणापलीकडे काही दिसतच नाही. कोण्या लग्नात जरी गेलं तरी तुम्हाला राजकारणच दिसतं. हे लोक म्हणतात बरं का, मी म्हणत नाहीये. मला आज त्याचा प्रत्यय या ठिकाणी आला की एवढं चांगलं शिस्तबद्ध पद्धतीनं चालणारं आंदोलन, लोकशाही पद्धतीनं चालणाऱ्या आंदोलनाला सुद्धा जर तुम्हाला राजकीय वास येत असेल तर या ठिकाणी तुम्हाला नेमकं म्हणावं तरी काय. आणि रोहित साहेब, तुमची जी संवाद संघर्ष यात्रा चालू होती, हालाकी आमच्या मराठा समाजातील आंदोलकांनी या ठिकाणी ती यात्रा अडवायला पाहिजे होती आणि त्याच वेळेस या ठिकाणी आपल्याला रोखायला पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी रोखलं नाही. त्याचा हा गैरफायदा आपण समजायचा का या संवाद यात्रेमध्ये? आणि पुन्हा एकदा मी मराठा समाजातील तरुण तमाम गरजवंत मराठ्यांना विनंती करतो की हा लढा आपल्याला, या लढ्यामध्ये आपल्या सर्वांनी सहभागी होण्याचं गरजेचं आहे. काही लोक याच्यामध्ये फाटा फाडण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न करतील, आपलं आंदोलन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतील. रोहित पवारांचं स्टेटमेंट त्याच अनुषंगानं काढलेलं स्टेटमेंट आहे, जेणेकरून मराठ्यांना असं वाटावं की मनोज जरांगे पाटील आता राजकारणात जातील का काय, त्याला राजकारणाचं प्रेम वाटतं का काय, त्यांना एखादं पद घ्यावंसं वाटतंय का काय, आणि मग आपण कशाला त्याच्या पाठीमागे उभं राहायचं, तर असं बिलकुल नाहीये. मी मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना परत एकदा विनंती करतो की आपण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. हे राजकारणी लोक आहेत, ते त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी या ठिकाणी असे डावपेच खेळू शकतात, मराठ्यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यांची दिशाभूल दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु आपण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही विरोधी पक्षा म्हणजे विरोधी पक्षामध्ये आहात पवार साहेब, रोहित पवार साहेब, तर मला असं वाटलं होतं की तुम्ही या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये असल्या कारणानं तुम्ही मराठा समाजाची बाजू खंबीरपणे मांडायला पाहिजे होती की मराठ्यांना आरक्षणाची का गरज आहे, तुम्ही तुमच्या परीने आमच्या प्रत्येक आंदोलनाच्या ठिकाणी सहभागी व्हायला पाहिजे होतं, त्यांना सहकार्य करायला पाहिजे होतं, परंतु ती भूमिका बाजूलाच राहिली. परंतु तुम्हाला राजकारणाचा वास कोणत्या अँगलनं आला, कुठून आला, कसा आला ते तर या ठिकाणी आम्हाला कळायला कळायला मार्ग नाही आहे. मग तुम्ही सांगा ना आम्हाला की तुम्हाला कोणत्या अँगलला वाटतंय की हे माणसं राजकारणामध्ये या ठिकाणी भविष्यामध्ये उतरतील. जर तुम्हाला तसं वाटत असेल आणि तुमच्या सर्व राजकीय लोकांना जर तशी शंका येत असेल तर निश्चितच आम्हाला गरजवंत मराठ्यांना या गोष्टीवरती विचार करावा लागेल. आणखीन काही वेळ गेलेली नाही आहे, निश्चितच आम्ही या गोष्टीवरती ठामपणे विचार करू. आणि पुन्हाच एकदा सांगतो, गरजवंत महाराष्ट्रातील मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला काय टीका करायची आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे ते तुम्ही सक्षमपणे बोलू शकतात, परंतु आम्ही गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत. पुन्हा एकदा मी रोहित पवार साहेब, तुम्हाला विनंती करतो, कृपया आमच्या आंदोलनाला वेगळी दिशा देण्याचा आपण प्रयत्न करू नका. तुम्हाला चांगलं स्टेटमेंट म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक जर वक्तव्य करता येत असेल तर करा, पण कमीत कमी आमच्या मराठ्यांना डिवचवण्याचा, आमच्या मराठ्यांना भडकवण्याचा किंवा या आंदोलन आमच्या आंदोलन कसं कमी होईल यासाठी आपण कृपया कृपया प्रयत्न करू नका. कारण आम्ही मराठी सुज्ञ आहोत. आता आम्हाला चांगल्या प्रकारे कळतं कोणाच्या पाठीमागं उभा राहायचं आणि कोणाच्या पाठीमागं उभा राहायचं नाही. पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही तुम्हाला एक मराठ म्हणजे या ठिकाणी एक चांगलं युवक नेतृत्व या ठिकाणी समजतो, तर कृपया आमच्या मराठा आंदोलकाच्या तुम्ही भावना दुखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नका. आणि शक्य असेल तर कृपया आपण या सकल मराठा समाजातील सर्व गरजवंत मराठ्यांची या ठिकाणी तुम्ही माफी मागावी आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा या ठिकाणी तुम्ही माफी मागावी की हे माझं चुकलं, मी जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य चुकीचं आहे आणि या ठिकाणी मला तसं बोलायचं नव्हतं, याबद्दल या ठिकाणी तुमचं स्पष्टीकरण या ठिकाणी असावं ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, jayshivray.